हो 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 हो, ला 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 ला. Come to my heart, बांधावर सोबतीला माझे धारा, Come to my heart बांधावर सोबतीला माझे धारा. हो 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 हो, ला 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 ला. हो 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 हो, ला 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 ला.
खरंच तू बघ, अगं ह्या वर्षी आहे ना आपल्याला भरपूर पीक येईल बघ. अगं बघ ना ग, अगं बघ ना, हे आपलं शेत कसं एखादी नववधू डोक्यावर पदर घेऊन गालातल्या गालात हसते ना, तसंच हसायला लागलं. खरंच हे येणाऱ्या त्या पावसाच्या सरीनं आहे ना, ही गवताची पाणी कशी जणू काही लाजून खालीच बघते. तुळसा, हे तुळसा, अगं कसला विचार करतेस?
विचार करते आपल्या संसाराचा. आपल्या संसाराला लागलेलं ग्रहण कधी सुटतंय असंच वाटतंय हो.
हे बघ अगं, ह्या वर्षाला चांगलं पीक आलं ना, होईल सगळं ठीक.
अंजूचं लग्न करताय ना?
तुला माहित आहे ना किती प्रयत्न करतोय मी, आणि तसंही तिला बोलता सुद्धा येत नाही.
अहो पण तरुण मुलीला किती दिवस घरी ठेवणार आहात?
काय करू सांग ना ग, काय करू मी?
अहो पण
कोणाच्या तरी गळ्यात जबरदस्तीने बांधून देऊ का? सांग ना, काय करू मी?
मी काय म्हणते, हृदयासाठी कुठे नोकरी बघितली तर?
नोकरी
का का का?
हसू नाही तर काय करू सांग ना, काय करू? हसण्या पलीकडे उरलं तरी काय? अगं माझ्या माझ्या अंजूचं लग्न करू, त्या हृदयाला उधळण्यासाठी पैसे देऊ की माझ्या, सांग ना ग, काय करू मी? की राहू ग असाच या काळ्या कोटा रिंगणात तळमळत, सांग ना काय करू मी?
बर.
आता तू कशाला आला तिथं?
कशाला म्हणजे आता धान्य किती होत नाही याचं मग ताप करायला लागलो मी.
नाही, चांगलीच किंमत आहे ती तुला त्या धान्याची.
तर बरोबर आहे ना का? आता आपले पैसे कुठून भेटेल मला?
पैसे कशाचे पैसे?
अगं पैसे गाडी आलो मी याची, पैसे गाडी आलो मी.
तुला लाज, काही लाज लज्जा वाटते की नाही रे? अरे एवढा तरणा ताटा पोरगा तू गावात गल्लोगल्ली फिरतेस. अरे घरामध्ये तरणी ताटी बहीण आहे, तिचं लग्न करायचं आहे.
बाबा काय करू का मी, काय करू?
अरे तर कष्ट कर ना, दोन पैसे कमवून आल घरी.
तुला सांगू का मी एक साधी गोष्ट आहे. तू ना एखादा बिबर बिंड्या आणि गावात हिंड्या परशा आणि म्हणा तिकडे अर्ची सारखी आंध्र मंदिर राय म्हण. अगं झाला
मुस्कान थोडी तुझा. अरे कुणाबद्दल काय बोलतेस तू? जाण तरी आहे का तुला? अरे बहीण आहे ते तुझी.
काय वाईट बोललो ना मी? सांग मला, काय वाईट बोललो मी? हा सांग ना, काय बोललो वाईट मी? चला ते पाहिलं त्याची मुक्यावाणीची. कोण करेल सांग ना, कोण करेल तिच्याशी लग्न? 3 वर्ष झाला पोरगे पाहून राहिलो, पोरगा आपला तर 3 वर्ष. आणि साला मी इकडं कुवारा मरतो, कुवारा. असं कधी वाटलं तुला? नाही ना? मग साला ती मेली काय न साला कोणाला घेऊन गेली काय मुलगा?
खबरदार या पुढे एक शब्द बोललास तर मुस्कान फोडीन तुझा. चल चालतो इथून.
जातो ना गा बाबा, जातो ना. मला पहिले पैसे पैसे पाहिजे.
तुला द्यायला माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाहीये.
कसे राहील माझ्यासाठी पैसे, कसे राहील?
आणि तुला लाज कशी वाटत नाही? लाज कशी वाटत नाही रे? आम्हा म्हाताऱ्या आई बापाकडून दारूसाठी पैसे मागताना.
कोणारे म्हणे सगळं म्हाताऱ्याकडून पैसे मागताय म्हणून तुला काय माहिती मोका रे? अगा काय सांगू तुले मी, खरा चला सकाळपासून ना मी चाया नाही पिलो का चाया. तर म्हणलो हॉटेलात जातो ना, थोडस दूध पितो.
अगं का सांगू मी, अगं पोटभर जेवलो सुद्धा नाही मी दुपारपासून. म्हणलो चला हाटेला जातो गरम गरम भजे खातो झाला.
नाही, चांगलाच व्यवहारिक बोलायला लागलाय. अरे बघ, तुला द्यायला माझ्याकडे पैसे नाही आहेत.
कसे राहतील का तुझ्याकडे पैसे, कसे राहतील? तेच ना सागर आणि हृदय तुझ्या काळजाचे तुकडे, त्याच्यासाठी एक बरोबर पैसे. हा मी कोण?
अरे रुद्रा, हे वाईट व्यसन सोडून दे रे बाबा.
तू राहिला मध्ये टिंग टिंग करते. कोण बोल बोलला तुला? कोण बोल बोलला? अरे बाप लगा मध्ये मध्ये बोलायचं नाही तू सांगून ठेवतो. ए बाबा, आपल्याला पैसे दे, पैसे पैसे पाहिजे.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुला द्यायला माझ्याकडे पैसे नाही आहेत.
बाय बाबा, तुला माझ्यावर अन्याय करतायस तू, अन्याय अन्याय करतायस तू.
काय म्हणाला? अन्याय?
हा
अरे न्याय अन्यायाची भाषा तुझ्यासारख्या आदमखोर पोराला सोबतच नाही.
ए बाबा,
चालतो इथून, एकही शब्द न बोलता चालतो इथून.
ओ पोरगा म्हणजे वंशाचा दिवा, वंशाचा बाप मायचा म्हातारपणाचा आधार, आधार आधार. पण नाही, मी कसला आधार, मी कसला आधार? मी तर तुमच्या आयुष्यात अलकट टोचणारा तीक्ष्ण काटा म्हणजे गद्दार.
चल निघ इथून. अरे तुझ्यासारख्या कलंकित पोराकडून कसल्या अपेक्षा करायच्या रे आम्ही? तुला आईची माया कळाली नाही, तिनं पाजलेल्या दुधाची किंमत काढली नाही, तर तू काय आधार देणार रे आम्हाला? तू तर एक राक्षस आहे, राक्षस, ज्याच्या भावनाच मेल्या. चल निघ इथून.
पटरलेस? हा मला सत्ता समजते सत्ता.
बघ, हे बघ रुद्रा, अरे तुझ्या अशा वागण्यानं आहे ना ह्या गावातील लोक नावं ठेवतायत रे आमच्या.
हो का?
अरे तुझ्या नावानं बोटं मोडतायत, थुंकतात आमच्यावर.
म्हणून
तिकीट काढली आपण.
तुला लाज कशी वाटत नाही रे?
हो.
लाज कशी वाटत नाही तुला? अरे जनाची नाही तर मनाची ठेव, निदान आपल्या या आई बापाची तरी ठेव.
दाखवा लागेल का?
बाबा निर्लज झाले असते.
मग जहर पिऊन आत्महत्या
मला मरतील माझे दुश्मन. मी काले मरू गे बाबा, मी काले मरू? सांग मला, काले मरू मी? मला कधी पहिला माझ्यासाठी तुझ्याकडे फुटका रुपया नाही, फुटका रुपया. बाबा बाजूला सांगून ठेवतो, आज मी रिकाम्या हाताने वापस जातो, पण याच्या नंतर आपण जाणार. दादा, गावात माझी पण इज्जत आहे, माझी पण. हे चार लोक आपल्याला पण चांगले ओळखतात, म्हणून काय म्हणतो बाबा, ए मा, पेल्याने होत आहे. ए बाबा, पेल्याने होत आहे, आधी पेलेच पाहिजे. अरे बाबा, तुम्ही दोघांनी मला पैसे दिले तर पाहिजे, सांगून देतो.
कधी कधी ना असं वाटतं जगाव की मराव. नाही, आता जगण्याची इच्छा सोडत चालली.
अहो, तुम्ही काय मनाला लावून घेता?
काय?
होईल सगळे ठीक. हे बघा, आभाळ काळं व्हायला लागलं. चला आता घरी.
हो हो हो, हा हा हा, ला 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 ला. हो हो हो, हा हा हा, ला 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 ला. बाप मायारा बेबांधावर, सोबतीला माझे आधार आधार. मायारा बेबांधावर, सोबतीला माझे.